येशू ख्रिस्त कोण आहे? चला आपण जाणून घेऊया. देवाचा पुत्र. येशू हा देवाचा एकुलता एक पुत्र आहे. तो पृथ्वीवर आला जेणेकरून मनुष्यांना पापातून मुक्त करावे. कारण देवाने जगावर इतके प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. योहान 3:16. तारणहार. येशूने आपल्या मृत्यूद्वारे मानवजातीला पापाच्या शिक्षेतून वाचवले. ख्रिस्ताने आपल्यासाठी प्राण दिला जेणेकरून आपण जगू. देव मनुष्यरूपाने. तो पूर्ण देव आणि पूर्ण मनुष्य होता. शब्द देह झाला आणि आमच्यामध्ये राहिला. योहान 1:14. मशीहा किंवा ख्रिस्त. जुन्या करारातील भविष्यवाण्यांमध्ये वचन दिलेला तारणहार म्हणजे येशू. शांतीचा अधिपती. येशूमध्ये खरा आनंद, क्षमा आणि शांती मिळते. मी तुम्हाला माझी शांती देतो, जग देतो तशी नव्हे. योहान 14:27. मार्ग, सत्य आणि जीवन. येशू म्हणाला, मीच मार्ग आहे, सत्य आहे आणि जीवन आहे. माझ्या वाचून कोणीही पित्याकडे जाऊ शकत नाही. योहान 14:6. तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर Christ for You channel subscribe करा. Thanks for watching.